पप्पा तिथं बघा काय आहे.
कोहळ्याचा वेल बोलतात त्याला आणि याला कोहळ्याचं फल देखील आलं आहे. हे भोपळ्याच्या प्रजातीमधलंच आहे आणि आता आपण हे काढून आणू. आमच्याकडे याच्या पुऱ्या बनवल्या जातात, तर पुऱ्या अशा मस्त अशा लागतात. तर तुम्हाला ती रेसिपी देखील दाखवेल. आणि अशा प्रकारे हा कोहळ्याचा वेल असतो. हे बघा, ही अशी पाने असतात, थोडी त्याच्यावरती लव वगैरे असते आणि हा कोहळा आहे त्याच्या त्याच्यावरती देखील लव असते. तर आता आपण या पुऱ्यांची रेसिपी देखील तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा आहे कोहळ्याचा फल.
नमस्कार, मी पूजा. सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आमच्या शेतामधून आज हा कोहळा आणलाय. तर लहानपणी तुम्ही म्हण ऐकलीच असेल की आवळा देऊन कोहळा काढणे, तर हाच तो कोहळा आणि या कोहळ्याच्या आज मी गोड पुऱ्या तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर या कोहळ्याचे आरोग्यदायी असे खूप फायदे आहेत. जेवढ्या काही वेलवर्गीय फळभाज्या आहेत त्या सर्वांमध्ये कोहळा ही सर्वात औषधी आणि पौष्टिक अशी फळभाजी आहे. तर कोहळ्याला इंग्लिशमध्ये व्हाईट पंपकिन किंवा ॲश गार्ड असं म्हणतात. तर ॲश गार्ड बोलण्यामागचं कारण म्हणजे याच्यावर ॲश म्हणजेच राखेसारखा असा पांढरट थर याच्यावर असतो, म्हणून याला ॲश गार्ड असं बोलतात. आणि हिंदीमध्ये याला पेठा असं बोलतात. तर आग्र्याचा जो पेठा जो फेमस आहे तो यापासूनच बनवतात. तर या कोहळ्यावर जो पांढरट कलरचा थर आहे तो आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. पूर्वीचे लोक म्हणायचे की यावरचा जो पांढरा थर आहे तो केसांना लागला तर केस पिकतात, असं जुन्या लोकांचं म्हणणं आहे. आता ते कितपत खरं आहे याचा काय आपल्याला अंदाज नाहीये, पण आपण आधीच खबरदारी घेतलेली बरी. त्यामुळे आपण हा थर पूर्ण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर हा कोहळा मी आता कापून याचे बारीक तुकडे करून घेते, जेणेकरून आपल्या केसाला तो सोपा पडेल. त्याच्या बिया आपल्याला अशा हाताने काढून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे सगळ्या बिया मी काढून घेते. त्याच्या वरची साल सुद्धा मी काढून घेते. तर कोहळ्याची अशा प्रकारे साल काढून मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता हे मी तुकडे किसून घेते. या कोहळ्यामध्ये खूप सारे असे औषधी गुणधर्म आहेत, जसं की मेंदू, हृदय आणि मूत्रपिंडाचे जे काही आजार असतात त्यासाठी हा कोहळा खूप फायदेशीर आहे. तर या कोहळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात तुम्ही बघू शकता ह्या किसामध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी आहे. तर ज्यांच्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात उष्णता आहे त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर आहे, कारण हे हा जो कोहळा आहे ना तो थंड गुणधर्माचा आहे. याचं जर आपण सेवन केलं तर आपल्याला शरीराला खूप असा थंडावा मिळतो. जर पोटामध्ये किंवा लघवीला जळजळ होत असेल तर त्यापासून सुद्धा आराम या कोहळ्याच्या वापरामुळे मिळतो.
हा जो कोहळा आहे ना तो श-, ग्रामीण भागामध्ये आपल्याला सहज उपलब्ध होतो, पण शहरातल्या लोकांना हा सहसा बघायला मिळत नाही. कधी कधी मार्केटमध्ये आपल्याला कधीतरी बघायला मिळतो. तर तुम्हाला जर कधी मार्केटमध्ये हा कोहळा दिसला तर नक्की तुम्ही घरी आणा, त्यापासून एखादी तुम्ही अशी, अ, रेसिपी वगैरे ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला अगदीच काही करायला वेळ नसेल तर तुम्ही त्याचा ज्यूस करून पिऊ शकता. हा ज्यूस आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप फायदेशीर आहे. तर आता मी, अ, पुऱ्या बनवण्यासाठी गूळ किसून घेते. कोहळा मी आता पूर्ण किसून घेतलाय. साधारण अर्धी वाटी आहे कोहळा आणि ते भांडं गरम करायला ठेवलं. यात कोहळ्याचा किस घालते. कोहळ्याच्या किसाला जे पाणी सुटलंय ते आपण पाणी फेकून न देता ते पाणी सुद्धा वापरणार आहोत. त्याच्यामध्ये खूप सारे असे औषधी गुणधर्म आहेत. आता यामध्ये मी किसून घेतलेला गूळ घालते. गूळ आणि कोहळ्याचं हे मिश्रण आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचंय आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर गूळ घातल्यानंतर तुम्ही बघू शकता कोहळ्याला किती पाणी सुटलंय. आता ह्याच पाण्याचा वापर करून आपण पिठाला उकड घेणार आहोत. वरून अजिबात आपण एक्स्ट्राचं पाणी टाकणार नाही. त्याच्यामध्ये आता थोडं चवीपुरतं मीठ घालते. सतत हलवत आपल्याला हे पाच ते सात मिनिटं शिजून घ्यायचंय. आता यामध्ये मग मी वेलची आणि सुंठ पावडर घालते. तर आपला कोहळ्याचा किस आता व्यवस्थित शिजलाय. आता यामध्ये जेवढं मावेल तेवढं थोडं थोडं करून आपल्याला तांदळाचं पीठ घालायचंय आणि हे पीठ आपल्याला अशा प्रकारे शिजवून घ्यायचंय. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं आपण हे पीठ वाफवून घेऊ. तर आपली पिठाची उकड करून झाली. आता ती थोडीशी थंड झाली की आपण ही मळून घेणार आहोत. व्यवस्थित सगळं एकजीव करायचंय आपल्याला. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये अजिबात पाणी न घालता सुद्धा आपला पिठाचा गोळा छान मऊ झालेला आहे. तर पीठ मळून पिठाचा मी असा हा गोळा बनवून घेतलाय. आता मी याचे छोटे छोटे गोळे बनवून घेते आपल्याला पुरी बनवण्यासाठी. साधारण एवढा मी गोळा बनवते. आता एका प्लास्टिकच्या पिशवीला मी तेल लावून त्याच्यावरती हा पिठाचा गोळा ठेवायचा आहे. त्याच्यावर परत आपल्याला प्लास्टिकचा एक थर द्यायचा आहे आणि त्यानंतर असं आपल्याला लाटायची पण गरज नाही, हाताच्या साहाय्याने आपण व्यवस्थित त्याची पुरी बनवू शकतो. तर हे बघा अशी मध्यम जाडीची आपण पुरी बनवून घेतले. तर आता तेल व्यवस्थित तापलंय. आता यामध्ये मी एक एक पुरी सोडते. छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
तर तुम्हाला अगदी टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठ वापरू शकता. गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या ह्या व्यवस्थित फुगतात. तांदळाच्या पिठाच्या ह्या तेवढ्या गव्हाच्या पिठासारख्या फुगत नाहीत, पण तांदळाच्या पिठापासून ह्या पारंपरिक पद्धतीने बनवल्या जातात.
राहू थोडं एवढं.
वा, पडतो.